माध्यमांना दोष दिले, सरकारला दोष दिले, भ्रष्टाचारावर बोलता बोलता सारेच साऱ्यांना बोलले. मात्र आपण किती प्रामाणिक, प्रश्न विचारा स्वतःला. माध्यमांना दोष दिले, सरकारला दोष दिले, भ्रष्टाचारावर बोलता बोलता सारेच साऱ्यांना बोलले, मात्र आपण किती प्रामाणिक, प्रश्न विचारा स्वतःला. आरशासमोर उभे राहा एकदा, दोष देताना जगाला. शिवाजी जन्मावा पण दुसऱ्याच्याच घरात, शिवाजी जन्मावा पण दुसऱ्याच्याच घरात, असंच आम्हाला कायम वाटलं. मग सांगा ना, तुम्ही आणि मी आजवर बोलण्यापलीकडे कुठं काय केलं? नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्यावर मी शुभम आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजची ही कविता अशी आहे, जर ही कविता तुम्ही आणि मी ऐकली तर ही कविता जिंकेल आणि अंगीकारली तर ही कविता खऱ्या अर्थाने जगेल. ही अशी कविता आपण काय केलं. होय, अगदी बरोबर शीर्षक वाचलं ऐकलं तुम्ही, आपण काय केलं. कवी शुभम नरवडे. कधी कोणावर बलात्कार होतो, कधी कोण लाचार होतो, माध्यम सारी जागी होतात, घटनेचा प्रचार होतो. कधी कोणावर बलात्कार होतो, कधी कोण लाचार होतो, माध्यम सारी जागी होतात, घटनेचा प्रचार होतो. टीव्ही समोर चहा पिता मी सहज बोलतो, झालं हे वाईटच झालं. टीव्ही समोर चहा पिता मी सहज बोलतो, झालं हे वाईटच झालं. तर सांगा ना, यावर तुम्ही आणि मी आजवर बोलण्यापलीकडे कुठं काय केलं? प्रश्न विचारा स्वतःला, आपली स्वतःची नजर कितपत आहे निर्मळ. दिसली मुलगी की शोधताच संधी जायची तिच्या जवळ. प्रश्न विचारा स्वतःला, आपली नजर कितपत आहे निर्मळ. दिसली मुलगी की शोधताच संधी जायची तिच्या जवळ. आजकाल देशात पोरीबाळींच्या शरीरांचे तुकडे पडतात आणि दुसऱ्या दिवशी बातमीला मग तुकड्यांचे आकडे येतात. होय, तुकड्यांचे आकडे आठवतात ना? 35 तुकडे, सगळेच्या सगळे. आधी शरीरांचे तुकडे पडतात, मग बातमीला तुकड्यांचे आकडे येतात आणि हे पाहून आपल्या अंगावर शहारे उमटतात. या देशात असंच घडतं आजकाल. या देशात पोरीबाईंच्या शरीरांचे तुकडे पडतात, दुसऱ्या दिवशी बातमीला मग तुकड्यांचे आकडे येतात. माजुरडेपणा करतो आपण, ताट ताट भरून अन्न फेकतो. माजुरडेपणा करतो आपण, ताट भरून अन्न फेकतो, पण कोणी बिचारा गरीब त्या अन्नासाठी सुद्धा मरतो. दिवा हातात धरला आपण, मात्र त्याखालचा अंधार पाहायचं राहून गेलं. दिवा हातात धरला आपण, मात्र त्याखालचा अंधार पाहायचं राहून गेलं. मग सांगा ना, तुम्ही आणि मी आजवर बोलण्यापलीकडं कुठं काय केलं? कोणी येतो सिग्नल मोडतो, कोणी येतो फुटपाथवर गाडी चढवतो. कचरा उचलणं तर दूरच हो, कोणी कचराच पायाखाली तुडवतो. संसाराची राख रांगोळी करून कोणी संसारच दारूत बुडवतो. कोणी येतो सिग्नल मोडतो, कोणी येतो फुटपाथवर गाडी चढवतो. कचरा उचलणं तर दूरच हो, कोणी कचराच पायाखाली तुडवतो. संसाराची राख रांगोळी करून कोणी संसारच दारूत बुडवतो. इतकं सगळं घडतं आमच्याकडून.
मात्र आमचं चरित्र आम्ही कधी नाही निहाळलं. इतकं सगळं घडतं आमच्याकडून, मात्र आमचं चरित्र आम्ही कधीच नाही निहाळलं. मग सांगा ना, तुम्ही आणि मी आजवर बोलण्यापलीकडं कुठं काय केलं? उद्योगपतींची करोडोंची कर्जे माफ होतात, विजय माल्यासारखे निर्दोष जातात. उद्योगपतींची करोडोंची कर्जे माफ होतात, विजय माल्यासारखे निर्दोष जातात आणि माझ्या शेतकरी राजाला मात्र मरणाचे भास होतात. आणि खरी परिस्थिती तर ही आहे मित्रांनो की शेतकरी मेल्यावरच त्यांचे विकास होतात. उद्योगपतींची करोडोंची कर्जे माफ होतात, विजय माल्यासारखे निर्दोष जातात, माझ्या शेतकरी राजाला मात्र मरणाचे भास होतात आणि शेतकरी मेल्यावर त्यांचे विकास होतात. जिवंतपणी इतकं हाल झालं की पाहून मरणही लाजलं. जिवंतपणी इतकं हाल झालं ना की पाहून मरणही लाजलं. मग सांगा ना, तुम्ही आणि मी आजवर बोलण्यापलीकडं कुठं काय केलं? पक्षापक्षांत काळी लागली, नेत्यांनी उडी मारली इकडून तिकडे, तिकडून इकडे, लोकशाही मात्र मोडली. पक्षापक्षांत काळी लागली, नेत्यांनी उडी मारली इकडून तिकडे, तिकडून इकडे, लोकशाही मात्र मोडली. हा वाईट तो चांगला, याचा फ्लॅट त्याचा बंगला. <laughs> असंच बोलतो आपण नाही का? हा वाईट तो चांगला, याचा फ्लॅट त्याचा बंगला. हा वाईट तो चांगला, याचा फ्लॅट त्याचा बंगला. अशा चर्चा करता करताच आमचा कट्टा रंगला. मात्र पुन्हा, मात्र पुन्हा निवडणुकीत आमच्या हातनं तेच बटन दबलं. <laughs> मात्र पुन्हा निवडणुकीत आमच्याकडनं तेच बटन दबलं. मग सांगा ना, तुम्ही आणि मी आजवर बोलण्यापलीकडं कुठं काय केलं? माध्यमांना दोष दिले, सरकारला दोष दिले, भ्रष्टाचारावर बोलता बोलता सारे साऱ्यांना बोलले. माध्यमांना दोष दिले, सरकारला दोष दिले, भ्रष्टाचारावर बोलता बोलता सारे साऱ्यांना बोलले. मात्र आपण किती प्रामाणिक प्रश्न विचारा स्वतःला. आपण किती प्रामाणिक प्रश्न विचारा स्वतःला. आरशासमोर उभे राहा एकदा दोष देताना जगाला. शिवाजी जन्मावा पण दुसऱ्याच्याच घरात, शिवाजी जन्मावा पण दुसऱ्याच्याच घरात, असंच आम्हाला कायम वाटलं. मग सांगा ना, तुम्ही आणि मी आजवर बोलण्यापलीकडं कुठं काय केलं? अहो, पुण्य कमवायचं असेल ना तर माणूस म्हणून जगावं लागतं. पुण्य कमवायचं असेल ना तर माणूस म्हणून जगावं लागतं. माणुसकी सोडून जगणाऱ्याला तर स्वर्गातही जळावं लागतं. पुण्य कमवायचं असेल ना तर माणूस म्हणून जगावं लागतं. माणुसकी सोडून जगणाऱ्याला तर स्वर्गातही जळावं लागतं. जगणार की जळणार, जगणार की जळणार हे ज्याच्या त्याच्या कर्मावर ठरेल. देशासाठी जगलात ना तर देश सुद्धा जगेल, देशासाठी जगलात ना तर देश सुद्धा जगेल. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. फक्त जाता जाता एकच सांगतो, माणुसकी जपा. जात धर्म सोडून सारे माणुसकीची जपा जात.
जात धर्म सोडून सारे, माणुसकी जपा ही एकच जात. स्वतःपासून सुरुवात करा सत्कार्याची, बदल घडेल देशात. शेवटचं वाक्य लक्षात घ्या. जात धर्म सोडून सारे, माणुसकी ही एकच जपा जात. स्वतःपासून सत्कार्याची सुरुवात करा, बदल घडेल देशात, बदल घडेल देशात. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.